नमस्कार मित्रांनो, मी Akash Padale बोलतोय. आपण बघत आहात की भोकरदन, सिल्लोड आणि कन्नडमध्ये याही अगोदर प्रांत अधिकारी कार्यालयावर आपण महादेव कोळी, मल्हार कोळी जमातीचे जात प्रमाणपत्र मिळावे म्हणून आपण आंदोलन केलं होतं आणि यशस्वीसुद्धा झालेले होते आपले आंदोलन. परंतु होत असं आहे की ते जे निघण्याची संख्या आहे ती जवळपास वीस, पंचवीस, पन्नास याच्यावर राहत राहत नाही आहेत. आणि आपली जी मागणी आहे की बुवा आपल्यांना जात प्रमाणपत्र हे मोफत आणि नियमित मिळाला पाहिजे, म्हणजे नेहमी मिळाला पाहिजे. परंतु हे जे अधिकारी आहेत हे आंदोलन झाल्यानंतर ज्या लोकांनी आंदोलन केलं, ज्या संघटनेमार्फत आंदोलन झाले, त्यांचं आंदोलन दाबण्यासाठी, आंदोलन चिरडण्यासाठी ते षडयंत्र रचतात की ज्या त्यांच्याकडे जे एजंट कामाला, म्हणजे जे एजंट कार्यालयाला नेहमी जात येत असतात, त्यानंतर जे कार्यालयाचे कर्मचारी असेल किंवा जे राजकीय लोक आहेत यांचं एक षडयंत्र असतं की बाबा याचं आंदोलन कसं दाबता येईल, कसं चिरडलं जाईल. त्याकरता ते लोकांचे डोके ब भडकवण्याचं काम करतात की या आंदोलन झाल्यानंतर आता आता एस डी एम साहेबांनी प्रमाणपत्र देणं बंद केलं आहेत आणि एस डी एम देखील काही दिवसासाठी ते प्रमाणपत्र देणं बंद करतो आणि काही दिवसानंतर तेच प्रमाणपत्र परत दहा, पंधरा, वीस हजार रुपये घेऊन देणं चालू होता. परंतु याचा कायमचा तोडगा निघाला पाहिजे, त्यासाठी आपण परत एकदा आंदोलन करणार आहोत आणि या अधिकाऱ्यांना धडा शिकवणार आहोत या आंदोलनाच्या माध्यमातून. आणि जर या अधिकाऱ्यांना जर असं म्हणायचं असेल की आमच्या कार्यालयामध्ये कर्मचाऱ्यामार्फत, अधिकाऱ्यामार्फत भ्रष्टाचार होत नाही, तर होत जर नसेल तर तुम्ही लोकप्रतिनिधीमार्फत किंवा सामाजिक कार्यकर्त्यामार्फत किंवा शासनामार्फत, जसं शासन म्हणतं की शासन आपल्या दारी, या म्हणी या वाक्याप्रमाणे शासन जर का उच्चस्तरीय जर म्हणत असेल की शासन आपल्या दारी, तर तुम्ही कॅम्प का लावत नाही, तुम्ही लोकांदेखत प्रमाणपत्र का वितरित करत नाही, तुम्ही लोकांना, अर्जदारांना तुमच्या कार्यालयाला चक्रा चक्रा मारू मारू बेजार बेजार करता बिचारांना आणि एकांतात एकेकांना गाठून तुम्ही पंधरा पंधरा वीस वीस हजार रुपये घेऊन प्रमाणपत्र देता. आमच्या भागातील बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ लागलं आहे, कारण आता बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रवेश घ्यायचा आहे, तर ते प्रवेश घेण्यासाठी जातीचे प्रमाणपत्र अत्यंत आवश्यक आहे. प्रमाणपत्र नसेल तर ओपनमधून स्पर्धा करून फीस ही मोठ्या प्रमाणात भरावं लागते. एवढे आमच्याकडे पैसे नाही आहे, आर्थिक परिस्थिती ही एकदम हालाकीची असल्यामुळे कोणी उच्च शिक्षण घेऊ शकत नाही. तरी मला सर्वांना विनंती करून सांगायचं आहे की आपण जे आंदोलन करणे याला जास्तीत जास्त पाठिंबा द्या आणि ही जी सिस्टम आहे ही मोडीत काढा. जर आपण प्रमाणपत्र जर या अधिकाऱ्यांकडून जर का मोफत मिळवले तर नक्कीच याच्यानंतरची जी लढाई असणार आपली जातवेता प्रमाणपत्रासाठी, तर नक्कीच आपण पुऱ्या ताकदीनिशी ही जी प्रमाणपत्र मिळवणारे जे अर्जदार विद्यार्थी असेल किंवा बांधव असेल यांना जर का मोफत जातीचे प्रमाणपत्र जर मिळाले, हे नक्कीच आपल्यासाठी, बाकीच्या लोकांसाठी, या विद्यार्थ्यांसाठी अजून मोठ्या ताकदीने जातवेदासाठी रस्त्यावर येण्यासाठी तयार राहतील. त्याकरता मला सर्वांना विनंती करायची की या आंदोलनाला जास्तीत जास्त पाठिंबा द्यावा.